नमस्कार, मी स्त्रिग्धरा. गोवन वार्ताच्या हुपाहुयामध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. आज आपण ऐकणार आहोत एक छानशी गोष्ट. गोष्टीचं नाव आहे प्रेम व राग. लेखिका नयना आडारकर. राजा यशराजच्या राज्यात सगळीकडे आनंदाचे वातावरण पसरले होते. महाराज यशराजांना दोन जुळे मुलगे झाले होते. त्यांच्या बारशानिमित्ताने सगळ्या राज्यात सजावट केली होती. दोन्ही बालकांना पाळण्यात झोपविण्यात आले होते. आता फक्त राजगुरू येण्याची सगळे वाट बघत होते. राजगुरू जरा उशिराच दरबारात पोहोचले. पाळण्यातील बालकेही खूप अस्वस्थ झाली होती. राजगुरू पहिल्या पाळण्याजवळ आले. बालक अस्वस्थ होऊन हातपाय हलवीत होते, पण राजगुरूंना पाहताच त्याची अस्वस्थता एकदम थांबली. त्याने राजगुरूकडे पाहून छान स्मित केले. राजगुरू म्हणाले, वा, छानच, फार प्रेमळ मुलगा आहे. याचे नाव आपण प्रेम ठेवूया. राजगुरू दुसऱ्या पाळण्याजवळ आले. त्या पाळण्यातले बालक खूपच अस्वस्थ होते. राजगुरूंना पाहताच ते जोर जोरात रडू लागले. राजगुरू म्हणाले, किती छान रागदारीत सूर लागला बाळाचा. याला राग असे नाव शोभून दिसेल. झाले, दोघांचेही नामकरण झाले. अन गंमत अशी, त्यांचे स्वभावही तसेच निघाले. प्रेम सगळ्यांशी मिळून मिसळून वागत होता. फार प्रेमाने आपुलकीने सगळ्यांशी बोलत होता. राग मात्र नावाप्रमाणेच रागच होता. त्याला झटकन राग यायचा. मग तो जोर जोरात ओरडत असे. राजा यशराजने राग बाळाचा हा स्वभाव जावा म्हणून खूप उपाय करून बघितले, पण राग सुधारण्याचे नावच घेत नव्हता. एके दिवशी तर गंमतच झाली. लहानगा राग कोणावर तरी जाम रागावला होता. रागाच्या भरात तो रागारागाने मुठी आवळू लागला, जोराने ओरडू लागला. त्याच वेळी प्रेम तिथे आला आणि त्याने जोर जोरात अंकमोजणी सुरू केली. एक, दोन, तीन, चार, पाच. प्रेम जसजसा अंक मोजत होता, रागाचा पारा तसतसा खाली येत गेला अन काही वेळातच तो चक्क शांत झाला. मग प्रत्येक वेळी प्रेमने हीच पद्धत अवलंबली. रागाला राग आला की प्रेम तिथे येऊन अंक मोजायला सुरुवात करायचा. हळूहळू रागालाही त्याची सवय झाली. त्याचा राग वाढू लागला की तोही मनातल्या मनात अंकमोजणी करू लागला. त्याचा परिणाम असा झाला की तो अगदी शांत झाला. एकदा असेच राजगुरू दरबारात आले असता त्यांनी रागाच्या स्वभावातील बदल बघितला. त्यांनी म्हटले, मी बाळाला रागदारीतल्या रागावर अनुसरून नाव ठेवले होते. हे नाव सिद्ध करण्यासाठी बाळाला आता गायन शिकवा, त्यात तो नाव कमवेल.
पुढे प्रेम याने प्रेमाने आणि राग याने आपल्या गायन कौशल्याने सगळ्यांची मने जिंकून घेतली.